बाहेर फोटो घेऊ दे, आत नको.
बचाव संघर्ष समितीचा या करायचं काय? या आमदाराचं करायचं काय? जय शिवाजी.
जरा मागे जरा.
जंगल असल्यासारखं आपलं मोहोळ होईल आणि खऱ्या अर्थानं आपल्यावर उपासमारीची वेळ येईल. सर्व नेते मंडळी, सर्व पक्षातल्या नेते मंडळींनी इथं सर्वपक्षीय उपोषण धरलेलं आहे. आमची हाक लवकरात लवकर या महाराष्ट्र शासनापर्यंत जावी. मुख्यमंत्र्यांना आमच्या भावना समजून घ्याव्या. अजितदादाला सुद्धा एक कळकळीची विनंती करतो की खऱ्या अर्थानं अख्खा तालुका या आमदारच्या विरोधात असताना तुम्ही जाणून बुजून या आमच्या मोहोळच्या विरोधातला निर्णय आमच्यावर लादू नका. तुम्हाला जर खरी जनसेवा करायची असेल तर तुम्ही तुमच्या अनगर पुरता अनगरचा विकास करावा, पण विनाकारण आमच्यावर असले निर्णय लादून आमच्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न करू नये, एवढीच या माध्यमातून विनंती करतोय.
आठ दहा दिवस झालं चालू असते आंदोलनाबाबतीत वरचीवर बरेच आंदोलक वेगवेगळे. रावसाहेब, तुम्हाला पत्र देऊन या आंदोलनात पाठिंबा देत आहे. याची माहिती वारंवार आपण प्रशासनाला कळवतं का नाही कळवतं का आम्हाला माहिती नाही, पण कळवावी.
दररोज त्याची एक प्रत आपल्याला देत जाईल आम्ही.
दुसरी गोष्ट, काल आपण उपस्थित नव्हता, आम्ही एका संघटनेचं आंदोलनाचं पत्र द्यायला आम्ही आलो होतो. त्यावेळेला नायब तहसीलदार साहेबांना आम्ही विनंती केली, या बाबतीतच केली. दुसरी अशी एक विनंती की या लेवलला तुमची काय खाली प्रक्रिया हे करण्याबाबतीत चालू आहे का नाही चालू आहे?
म्हणजे त्याचे आम्ही तुमचा एक माणूस डे टू डे जे काही आम्हाला वरतून माहिती येईल ते आम्ही तुम्हाला कळवतो.
नाही, हे महत्वाचं म्हणजे आम्हाला कळलं पाहिजे, हे चालू आहे का नाही चालू आहे हे कळलं पाहिजे.
तुमचं ते आहे डे टू डे माहिती घेते.
दुसरी एक गोष्ट महत्वाची नमूद करा, हे आंदोलन शांततेत चालू आहे, वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन चालू आहे. आम्ही आपणास विनंती करतो, तुमचं आम्हाला सहकार्य सौजन्य आहेच असं आम्हाला वाटतं, सर्वांनाच वाटतं, पण तथापि हे आंदोलन असंच जर म्हणजे काही होणार नाही चाललंय असं जर होईल तर हे आंदोलन तीव्र ह्याच्यात चाललेलं आहे, म्हणजे वरचीवर टप्प्यानं. आता आमरण उपोषणासाठी चार तरुण बसले. यापुढं रस्ता रोको, वेगवेगळी विविध आंदोलन होतील. हे रोखायचं असलं तर शासनाला, तुमच्या प्रशासनाला वरचीवर ह्या बाबतीत माहिती द्या.
तोंडी कळवतो आणि आपलं जे निवेदन असेल त्या माध्यमातून डे टू डे आम्ही कळवतो.
नाहीतर अचानक असं व्हायचं, परत उद्या नारळ फोडायचं अनगरला, असं होऊ नये. ही पण माहिती पोचाय आम्हाला.
आम्ही बी डोक्याला नारळ फोडून जातात मग.
हां, तर त्यासाठी आपल्याला ती जागृती पाहिजे आपल्याला बी.
ठीक आहे मग.